अखेर शरद पवारांनी भाकरी फिरवलीच. आधी उदयनराजेंना टक्कर, मग प्रदेशाध्यक्ष shashikant shinde. हे shashikant shinde नक्की आहेत कोण? शशिकांत शिंदेंना पद देण्यामागे पवारांची नवी खेळी. दहा जून रोजी पक्षाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात जयंत पाटील यांनी आपल्याला प्रदेशाध्यक्ष पदातून मुक्त करण्याची मागणी शरद पवारांकडे केली होती. त्यामुळे जयंत पाटील यांनी आपला प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीची धुरा नक्की कोण सांभाळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. त्यातच आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदी shashikant shinde यांची निवड करण्यात आल्याचं समोर येतंय. तर खुद्द शरद पवार यांनीच याबद्दलची घोषणा केली आहे. तर आता shashikant shinde यांनी प्रदेशाध्यक्षपदाची धुरा सांभाळल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाला चांगला विजय मिळवून देण्याची त्यांच्यावर मोठी जबाबदारी असणार आहे. आज मुंबईत वाय बी चव्हाण सेंटरवर राष्ट्रवादी पक्षाची सर्वसाधारण बैठक पार पडली, ज्यामध्ये शरद पवार, जयंत पाटील, अनिल देशमुख, हर्षवर्धन पाटील, जितेंद्र आव्हाड आणि shashikant shinde उपस्थित होते. यातच पक्षाच्या नव्या प्रदेशाध्यक्ष पदासाठीच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. shashikant shinde यांचं नाव या पदासाठी निश्चित करण्याचा प्रस्ताव ठेवला गेला आणि तो या बैठकीत एकमतानं संमत करण्यात आला. त्यानंतर शरद पवार यांनी खुद्द shashikant shinde यांच्या नावाची राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून घोषणा सुद्धा केली. तर आठ वर्ष प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा सांभाळणाऱ्या जयंत पाटलांनंतर आता राष्ट्रवादीचे नवे प्रदेशाध्यक्ष या पदाचा चेहरा हा पश्चिम महाराष्ट्रातून देण्यात आलेला आहे. तर shashikant shinde नक्की आहेत तरी कोण, बघूयात. नमस्कार, मी वैभव ढेपे आणि आपण पाहताय दे दणका. तर shashikant shinde हे मूळचे जावळी तालुक्यातील हुमगावचे रहिवासी आहेत. ते पहिल्यापासून शरद पवारांच्या सोबत होते. अजित पवारांनी बंड केल्यानंतर सुद्धा shashikant shinde यांनी शरद पवारांची साथ सोडली नाही. पक्षाच्या संघटनात्मक बांधणीमध्ये shashikant shinde यांचा मोलाचा वाटा असल्याचं बोललं जाते. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील बड्या नेत्यांपैकी त्यांची एक ओळख आहे. तर shashikant shinde वाणिज्य शाखेचे पदवीधर असून माथाडी कामगारांचे प्रभावी नेते अशीही त्यांची ओळख आहे. राजकीय दृष्ट्या जर बघितलं तर त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पहिल्यांदाच आपल्या जावळी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि बारा हजार मतांच्या फरकानं त्यांनी विजय सुद्धा मिळवला होता. तर त्यांनी महाराष्ट्र राज्याच्या कृष्णा खोरे पाटबंधारे महामंडळाचे जलसंपदा मंत्री म्हणून सुद्धा काम पाहिलेले. त्यानंतर ते दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा यामध्ये त्यांनी राष्ट्रवादीकडून आपल्या कोरेगाव मतदारसंघाचे आमदार म्हणून सुद्धा काम पाहिलेलं आहे. shashikant shinde हे सलग दोन पंचवार्षिक जावळी विधानसभा मतदारसंघाचे आणि त्यानंतर दोन पंचवार्षिकला कोरेगावचे आमदार राहिलेले आहेत. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांचा शिवसेनेच्या महेश शिंदे यांनी थोड्या निसटत्या फरकानं पराभव केला होता. तर shashikant shinde यांनी सातारा लोकसभा मतदारसंघातून शरद पवार गटाकडून भाजपाच्या उदयनराजे भोसले यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. मात्र shashikant shinde यांचा या निवडणुकीत पराभव झाला होता. मग त्यानंतर विधानसभा निवडणुकीत कोरेगाव मतदारसंघातून महेश शिंदे विरोधात त्यांचा पराभव झाला. तर सध्या shashikant shinde हे विधान परिषद आमदार म्हणून आणि शरद पवार गटाचे मुख्य चेहरा म्हणून ओळखले जातात. आणि आता त्यांच्याकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्ष पदही आलंय. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.